नमस्कार. आता कोर्टामध्ये केस चालू झालेली असते आणि आता महिपतने नवीन वकील बोलावलेली असते, दामिनी देशमुख. आता दामिनी देशमुख ही व सुनावणीला सुरुवात करते. अर्जुन तिला भारी पडतो आणि ती अर्जुनच्या समोर काहीच तिची डाळ शिजत नाही. आता साक्षी आणि महिपतच्या बाजूने बोलण्यासाठी, साक्ष देण्यासाठी प्रियासुद्धा आलेली असते. आता घरी प्रिया कुठे दिसत नाही. प्रिया घरच्या कुणाला सांगून आलेली नसते आणि ती अश्विनला सुद्धा सांगून आलेली नसते. ती खोटं बोलून इकडे कोर्टात आलेली असते. आता अश्विनला तिने काहीतरी वेगळंच सांगितलेलं असतं की मैत्रिणीकडे जाते म्हणून आणि ती कोर्टात आलेली असते. कोर्टात आता सुनावणीला सुरुवात झालेली असते आणि नवीन वकिलाला बघून सुद्धा प्रियाला धक्का बसलेला असतो. इकडे अश्विन हा मॉम आणि त्याच्या आजीला विचारतो, मॉम अगं अजून तन्वी घरी कशी आली नाही? ती तिच्या मैत्रिणीकडे गेली आहे ना? तेव्हा कल्पना म्हणते, हो ती तिच्या मैत्रिणीकडे गेली आहे, बघ तिला फोन कर, भरपूर वेळ झाला ती अजून आली नाही. म्हणून अश्विन हा फोन लावत असतो आणि चुकून प्रियाकडून फोन उचलला जातो आणि प्रिया च्या इथे जे काही चालू असतं कोर्टामध्ये ते सगळं तिकडे अश्विनला ऐकायला जातं. आता अश्विन सगळं ऐकतो आणि अश्विनला धक्काच बसतो. अश्विन म्हणतो, म्हणजे तन्वी माझ्याशी खोटं बोलून गेली कोर्टात, हिला कोर्टात जायची काय गरज होती? हिचा आणि आता महिपत आणि त्या साक्षीचा काहीच संबंध नाही आहे, तरीसुद्धा ही कोर्टात का गेली आणि ते सुद्धा माझ्याशी खोटं बोलून. आता अश्विनला खूप राग येतो. अश्विन म्हणतो, नाही आत्ताच्या आत्ता मी जाऊन तन्वीला घेऊन येतो, कारण ती आता माझी बायको आहे, तिने काय करायचं काही नाही हे मी सुद्धा ठरवू शकतो. आणि म्हणून तो कोर्टात येतो. कोर्टात येऊन तो तन्वीच्या समोर येऊन उभा राहतो आणि प्रियाला मोठा धक्काच बसतो. प्रिया म्हणते, अश्विन तू इथे तू इथे कसा आलास? तेव्हा कोर्टातच अश्विन प्रियाचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्याशी खोटं बोलण्याची? अगं खोटं बोलून तू कोर्टात आलीस कशासाठी? तर या गुंड महिपतच्या मुलीच्या बाजूने साक्ष देण्यासाठी. लाज नाही वाटत का तुला? हा गुंड आहे आणि याची मुलगीसुद्धा गुंड आहे. या दोघांनी काय काय कारनामे केले आहेत तुला माहीत नाही. तुला यांच्या बाजूने साक्ष देण्याची काय गरज आहे? आणि तू यांच्या बाजूने साक्ष देणार नाहीस. तुझा आणि त्यांचा काही संबंध नाही आहे. आणि तू माझ्याशी खोटं बोलून इथे आलीस, आ मॉमशी खोटं बोललीस, आजीशी खोटं बोललीस आणि तू इथे आलीस. अगं जर खरं सांगितलं असतंस तर एक वेळेस मी विचार केला असता, पण नाही, तू आता माझ्याशी खोटं बोलून आली आहेस. मी तुला आता इथे थांबू देणार नाही. यांच्या बाजूने तू साक्ष नाही देऊ शकत. असं म्हणत अश्विना फरफटत प्रियाला घरात घेऊन येतो आणि घरात आल्यावर सगळ्या घडलेला प्रकार आजीला आणि मॉमला सांगतो. तेव्हा पूर्णा आजी म्हणते, काय ही त्या महिपतच्या मुलीच्या बाजूने साक्ष द्यायला गेलेली? काय गं तन्वी, तुला काय गरज आहे तिच्या बाजूने साक्ष देण्याची? ती मुलगी कशी आहे माहीत आहे ना तुला? कल्पना म्हणते, अगं तो महिपत गुंड आहे गुंड, त्याच्या नादाला तू लागू नकोस. आणि खोटं बोलून का गेलीस तू आमच्याशी आणि अश्विनशी सुद्धा? अगं तुझा नवरा आहे तो, आता काहीही करताना तुला पहिले त्याला विचारावं लागेल आणि त्याला सांगूनच करावं लागेल. आता प्रिया मनामध्ये अश्विन, कल्पना आणि म्हातारीला, पूर्णा आजीला शिव्या देत असते. ही म्हातारी ना जाम जास्तच बोलते आता, असं पूर्णा आजीला ती म्हणत असते. तर इकडे आता अर्जुन हा छानपैकी राग दामिनी देशमुखच्या चांगल्याच कोर्टात नांग्या ठेचत असतो आणि तिची बोलतीच बंद करतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.